बघा, शंभर मीटर चौरसाकार बागेभोवती एकूण वीस फेरे पूर्ण करण्यासाठी दोन किलोमीटर प्रति तास वेगाने एकूण किती वेळ लागेल असा प्रश्न आहे. मित्रांनो, ही जी बाग आहे चौरस आकार आहे. ओके, प्रश्नाच्या उत्तरापर्यंत कसं जायचं? ही बाग चौरस आकार आहे म्हणून या बागेची परिमिती काढू. बघा, शंभर मीटर चौरस आकार बागेभोवती वीस फेरे मारण्यासाठी किंवा वीस फेरे पूर्ण करण्यासाठी प्रश्न विचारला, दोन किलोमीटर प्रति तास वेगाने एकूण किती वेळ लागेल. ही जी बी काही बाग आहे चौरस आकृती आहे. ओके, आणि हिची बाजू शंभर मीटर. चौरसाची परिमिती काढण्याचं सूत्र लिहा. लिहिलं सर, चार गुणिला बाजू अर्थात चार गुणिला शंभर, हा गुणाकार चारशे मीटर ही त्या चौरसाची परिमिती आहे. ओके, लक्ष द्या. आता ह्या बागेभोवती लक्ष द्या, ह्या बागेभोवती एकूण फेरे मारायचे वीस, म्हणून ह्या आलेल्या परिमितीला वीस न गुणा. ओके, हे वीस काय आहेत तर फेरे, हा गुणाकार चार दोन्ही आठ सर, आणि हे तीन शून्य, आठ हजार मीटर. हे काय अर्थात आठ हजार मीटर एकूण वीस फेऱ्यांचे अंतर. ओके, आता लक्ष द्या, गणित म्हणते दोन किलोमीटर प्रति तास वेगाने वीस फेरे मारण्यास किती वेळ लागेल. आता वीस फेऱ्याचं हे अंतर आलं आठ हजार मीटर, आणि ह्या अंतराला कशानं भागायचं? दोन किलोमीटर प्रति तास वेगानं. इथं लिहितो म्हणजे तुम्हाला कळेल. आठ हजार हे काय आहे हो मीटर, म्हणजे एकूण अंतर, आणि याला भागीला काय आहे दोन किलोमीटर प्रति तास. हा काय वेग, अंतर वेळ वेग या घटकामध्ये अंतर भागीला वेग या सूत्राचा अवलंब करून आपण वेळ काढत असतो. मात्र इथं एकक मीटर, इथं किलोमीटर आहे. ओके, मग हे एकक सारखं करा. इथं आठ हजार मीटरचे लेकरांनो लक्ष द्या, या आठ हजार मीटरचे आठ किलोमीटर होतात, कारण एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असतात म्हणून. छेदस्थानी हे दोन किलोमीटर हे एकक आता सारखं झालं. ओके, हा भाग द्या, भाग गेला तर चार न, म्हणजे चार काय आहे उत्तर किलोमीटर का नाही, चार हे उत्तर आहे तास.
आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं शंभर मीटर चौरसाकार बागेभोवती एकूण वीस फेरे पूर्ण करण्यासाठी दोन किलोमीटर प्रति तास वेगाने चार तास लागतील. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.